आज सुप्रीम कोर्टासमोर राज्य सरकारचे वकील, वंताराचे वकील आणि मठसंस्थानाचे वकील या तिन्ही लोकांनी आपलं म्हणणं मांडून, एकत्रितरित्या म्हणणं मांडून तिची नांदणीच्या स्थळी असणारी जी माधुरी हत्तीन होती त्या हत्तीन काही कारणास्तव तिकडे गेलेली होती, पण तिला पुन्हा इकडे आणण्यासाठी सगळ्या सुव्यवस्था वंताराने देण्याची कबुली केली होती. त्या पद्धतीनं राज्य सरकार आणि जनतेच्या मूल भावनेतून सर्वसामान्य लोकांच्या भावना की माधुरीन हत्ती पुन्हा या भागात यावी आणि तिची जी भावना इथल्या लोकांशी जुडलेली आहे ती भावना चांगल्या रीती चालू राहावी, या भावनेसोबत सरकार, राज्य सरकारने चांगलं धोरण, चांगलं पाऊल उचललेलं होतं. आता त्या पावलांना कुठेतरी यश येते असं दिसत आहे. सुप्रीम कोर्टानं आज असं सांगितलेलं आहे की आपण H P C high power कमिटीकडे पुन्हा जाऊन त्यांच्यासमोर म्हणणं मांडावं, याच्यासाठी आपल्याला एक रस्ता त्यांनी करून दिलेला आहे आणि H P C H P C समोर जाऊन लवकरात लवकर हत्ती आणण्याचे प्रयत्न तिन्ही लोकांनी, म्हणजे तिन्ही घटकांनी, जे राज्य सरकार आहे, आपले वंतारा आहे आणि आपण नांदणी संस्थान मठाचे, या तिन्ही लोकांनी एकत्रितरित्या मांडणं मांडून पुन्हा माधुरींना लवकरात लवकर इथं आणण्याचे प्रयत्न चांगल्या पद्धतीने चालू आहेत. मला सगळ्यांना सांगायला चांगलं वाटत आहे की सर्वसामान्य जनतेची भावना आहे, राज्य सरकारची भावना आहे, त्याचबरोबर मुख्यमंत्री असो आणि आपले सगळेच लोकप्रतिनिधी जे आजी माजी आहेत, सत्तेत आहेत, विरोधी पक्षात आहेत, त्या सर्वच लोकांच्या प्रयत्नांना आता यश येण्याचं एक किरण, यशाचे किरण आता दिसत आहेत. यातून सर्वसामान्य जनतेच्या भावनेलाही आता आनंद आहे आणि यातून चांगल्या प्रकारे यशाचे पाऊल उच उठत आहेत अशी आशेचे किरण आपल्या सर्वांना सुटलेले आहेत. आणि या माध्यमातून आपल्या सर्वांची भावना होती की गणपतीच्या आधी हत्तीन यावं, परंतु आता गणपती तर गेले, आता नवरात्री देवीचे उत्सव आहेत आणि माधुरीन हत्तींला या भागामध्ये दे देवीच मानत असल्या कारणानं आणि इथे या क्षेत्रातील असलेल्या देवीची आराधना ती चांगल्यारीत्या करत होती. तर आता नऊ दिवस सगळे देव मंदिरामध्ये त्यांची आराधना केली जाते. असं म्हणलं जातं की नऊ दिवस देव बसतात, देवी बसतात, तर अशाच पद्धतीनं ती देखील तिच्या मूल स्थानाला नऊ दिवसा नऊ दिवसासाठी लवकर परत यावं आणि चिरकालपर्यंत ती या भागात राहून लोकांच्या भावना आणि तिच्या भावनांनाही आनंद निर्माण होत राहो, तिचे स्वास्थ्य अनुकूल या पद्धतीनं सगळ्याच गोष्टीची काळजी वंतारा येथे घेण्याचे कबुली त्यांनी दिलेले आहे. तर अशा पद्धतीनं नवरात्रीच्या आधी लवकर माधुरीन हत्तीन परत येऊ आणि ज्या ज्या लोकांनी मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, जनसामान्य लोक असतील, लोकप्रतिनिधी असतील, या सर्वच लोकांनी चांगला प्रयत्न केलेला आहे आणि यांच्या प्रयत्नांना कुठेतरी यशाचे किरण फुटत आहेत असं दिसत आहे. आणि या माध्यमातून मी सर्वांना आशीर्वाद देऊ इच्छितो. ओम नमः.